हो, दोनच दोनच दिवसापूर्वी मी रिचार्ज केलेला होता ऐंशी दिवसाचा, पण आता माझा निर्णय बदललेला आहे.
ऐंशी
मी कार्ड बदलतोय.
बरं बरं काय प्रॉब्लेम होतोय सर बघून सर्व्हिसचा तुम्हाला?
प्रॉब्लेम असा आहे की आम्ही आम्ही कोल्हापूरकरांनी जो हत्ती पाळलेला होता चाळीस वर्षापासून, हॅलो, तो हत्ती हा तो हत्ती कायद्याला वाटेल तसं वाकवून आमच्यावर अन्याय करून इथल्या जनतेच्या भावनेचा विचार न करता सत्तेचा वापर करून प्रशासनावर दबाव टाकून आणि जवळजवळ दीडशे पोरांच्यावर इथं पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत.
बोला. हां. हो, ऐकते सर.
अशी दडपशाही करून तो हत्ती गेला. बिचार जाताना हत्ती रडत गेला. आणि त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की ज्या पैशाच्या बळावर ही रिलायन्स इंडस्ट्री लोकांच्यावर ही दादागिरी करते, त्यांचा त्यांचा सेवा आपण घ्यायची नाहीत, असा एक सामूहिक निर्णय या परिसरामध्ये झालेला आहे. आणि मग लोकांचा लोकांच्या भावनेचा आदर म्हणून मग मीही निर्णय घेतला की आपलं कार्ड बदलायचं आहे आपल्याला आता.
बरं.
हा, कारण काय, मी दोनच दिवसापूर्वी रिचार्ज केला होता, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे अठ्याहत्तर दिवसाचा माझा प्लॅन वाया गेला, पण काय शेवटी जनभावनेसमोर पर्याय नाही आणि आम्ही सगळ्यांनी सामूहिक निर्णय घेतलेला आहे. मला असं वाटतं की लोकशाही मार्गाने आम्ही निर्णय घेतला की आम्हाला नाही तुमच्यावर व्यवसाय करायचा, तुमचे तुमची सेवा घ्यायची नाही. आणि मला वाटतं की संविधानानं तेवढा अधिकार आम्हाला दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे,
हां.
असं आमचं म्हणणं आहे. अजून काय बोलायचं का?
नाही नाही अ, बरोबर आहे सर तुमचं.
ठीक.
तुमची एवढ्या वर्षांची परंपरा आहे आणि ते आहे अ, तुमच्या ज्या भावना आहे त्या समजून पण ॲक्च्युली काय.
हो, आणि आमचं म्हणणं असं आहे की ठीक आहे, प्राणीमात्रावर दया केली पाहिजे. म्हणजे चाळीस वर्ष जी हत्तीन आमच्याकडं राहिली, कधीही वन खात्यानं कधी हरकत घेतली नाही.
हो.
पेटानं आमच्यावर खोटे आरोप केले की साखळदंडानं बांधलेला आहे. कधीही साखळदंडानं मुक्तपणे हत्ती संचार करत होता, कुणाच्याही शेतामध्ये जात होता, कुठल्याही शेतकऱ्यानं कधी हरकत घेतली नाही किंवा शेतकऱ्याचं नुकसानही त्या हत्तीनं केलेलं नाही. पण आमची ही माधुरी जेव्हा गेली, चार तास तिच्या विदाईची मिरवणूक चालू होती. लहान मुलं मुलांनी केळी दिली खायची, फळं दिलं खायची, पण त्या दिवशी चार तासामध्ये एक सुद्धा फळ तिनं स्वीकारलं नाही. हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो. सोंडेत घेऊन सोंडेनं तपासल्याशिवाय कुठलीही वस्तू तो खात नाही.
हॅलो.
हां मॅडम.
नमस्कार, जिओमधून शिल्पा बोलत आहे. हे कॉल आपल्याला जिओ सर्व्हिसेसच्या रिगार्डिंग कनेक्ट करण्यात आलेला आहे.
हां, बोला ना मॅडम.
धनराज सरांशी बोलणं होत आहे का माझं?
हो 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 धनराज सरच बोलतो मॅडम.
आपण जिओचं सिम कार्ड दोन हजार एकोणीसपासून यूज करत आहात. तुमचा रिचार्ज आहे ना सव्वीस दिवसांचा.
हो, आहे ना मॅडम, बरोबर आहे.
सर, पण आपली जिओची सर्व्हिसेस कशी चाललेली होती? आपण फाय जी युजर आहात. सिम पोर्ट करण्याचा विचार चाललेला होतो तुमचं.
हो, पोर्ट करणार आहे मी. आमच्याकडे नऊ दहा कार्ड आहेत, सगळीच पोर्ट करणार आहे.
सर, पण पोर्ट करण्याच्या मागचं काय कारण होतं?
तुमच्या अनंत अंबानीनं आमच्या मठाचा हत्ती नेले. हॅलो.
सर, ते अनंत अंबानींनी नाही नेलेलं आहे ना सर, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे त्यांना तिथून घेऊन जाण्यात आलेलं आहे. आणि सर, तसंही जर तुम्ही विचार कराल तर वनतारा हे प्रोजेक्ट सर हत्तींच्या सेफ्टीसाठीच बनवण्यात आलेलं आहे ना सर, त्याच्यामुळे ते तिथे सुरक्षित राहतीलच.
आम्ही पण सेफ्टीच होतो ना. आमच्या आम्ही एका हत्तीसाठी आम्ही वीस एकर जमीन ठेवली मॅडम, त्याला खाऊ घालण्यासाठी ऊस, वैरण, चारा.
सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्हाला याच्यामध्ये समाधानी नक्कीच राहायला हवं की तुमच्याकडेही ते सुरक्षित होतेच आणि तिथे ते सुरक्षितच राहणार ना सर.
नाही, आमच्या मठाची शान आहे ना ती.
त्यामुळे सर सर पण याच्या बघा, न्यायव्यवस्था ही वेगळी असते आणि जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आमच्या कंट्रीमध्ये आपणही काय करू शकत नाही ना सर.
असू दे, न्यायव्यवस्था असू दे. तुम्ही मग हॅलो मॅडम, हॅलो. आमच्या इथले चंदगडमधले मग भरपूर हत्ती आहेत, तिथले का नेले नाही मग तुम्ही? जंगली हत्ती का नेऊ शकत नाही?
सर, मग याच्यासाठी तुम्ही तिथे अपील करू शकता. तर तुमचे जे काही क्वेरीज आणि इश्यूज असतील त्याच्यासाठी तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू शकता ना सर.
हॅलो. नाही नाही मॅडम, आता किती जरी आमच्याकडे नाही म्हणला ना, जवळजवळ सातशे काय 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 तर आमच्याकडे गाव आहेत पूर्ण. आता तुम्हाला आता हेच होणार सगळीजण.
सर, पण हा सर्व्हिसेसचा इश्यू नाही आहे, हा तुमचं पर्सनल रिझन आपण म्हणू शकतो.
नाही, आम्हाला तो अनंत अंबानी नकोच आहे मॅडम, जिओ नकोच आहे आम्हाला, कशात पण नको. जिओचं एक पण प्रोडक्ट वापरणार नाही आम्ही.
सर, पण हा जिओच्या सर्व्हिसेसचा नक्कीच काही प्रॉब्लेम नाही आहे ना सर.
इथून पुढे त्याला धक्का बसत जाणार आता मॅडम, बघा ना तुम्ही. हे आता चालू आहे त्याचं. त्या छोट्या हत्तीसाठी मोठा हत्ती कशाला न्यायचं?
तुम्ही तुमच्या पद्धतीने विचार करू शकता, याच्यासाठी बरेच पर्याय आहेत सर. ठीक आहे, thank you sir.
okay Okay madam, चालते, ओके.